जय बाळू मामा, जय बाळू मामा. एकदा काय झालं, एका म्हातारीच्या रानात शिरली मेंढर मामाची, आणि मेंढर शिरल्यानंतर ती म्हणली, मामा मला पैशी बिशी काय नको, फक्त मला मुलगा हवा. मामा म्हणलं थांब मी बघतो. मामाने डोळं झाकलं आणि बघून घेतलं. डोळं झाकून ध्यान लावलं मामाने. म्हातारी म्हणले, मावशी तुमच्या नशिबात मुलगा नाही,
होय, आपल्या अभ्यास.
मला काय तसलं सांगायचं नाही, मला मुलगाच हवं. माझ्या रानात मेंढर शिरली ना, मला पैसा नको, मला तुमच्याकडूनच मुलगा पाहिजे. बोलू नका मावशी, तीच सांगतो तीच पुढं. जे कीर्तनी बडबड करील ती बेडूक होईन जन्मा येईल. जे कीर्तनी बडबड करल ते बेडूक होऊन जन्मा येईल. मग बघा ठराव ठराव करायचं का काय करायचं, मग ठरवा. मग लई बडबड करेल ती मोठी बेडकीन होणार, आणि जी कवा तरी आग बाया करते ती ती टोन दिशी उड्या हाणणार, असे होणार. मग कीर्तनात बडबड करायचं नाही, कीर्तनात शांत ऐकायचं असतं. आणि असं असताना त्या म्हातारीनं सांगितलं, मला मुलगा हवा, मला मुलगा हवा. त्यांनी सांगितलं मुलगा नको, तू घेऊ नको, थांब म्हणली मी तुझी वय चेक करतो. काय म्हणलं मामा, मी तुझी वय चेक करतो. मामानी डोळं झाकलं, ध्यान लावलं, आणि ध्यान लावल्यानंतर पाच मिनिटांनं डोळं उघडलं आणि सांगितलं, तुला मुलगा होईल, पर मुलगा कुळाचा नाश करणारा मिळणार. मग तुझं तू ठरव काय करायचं ती. पण ती मुलाला हा पास बिल्ली होती. ती म्हणली पाहिजेच मला. त्या मुलानं अख्ख्या कुळाचा नाश केला. जे मामाने शिवी दिली त्यातही पुण्य आहे, जे मामाने गोडीनं बोलवलं त्यातही पुण्य आहे. मग एका विचारीला म्हणलं, मामा खा कन्या, ए मावशी खा कन्या. मामा म्हणलं खा कन्या. मामा मला नको, नको मला मामा, आय खा ना कन्या, मला नको, नको मला कन्या.
नको म्हणल्यानंतर मामा म्हणलं तुला पाच कन्या होत्या आणि दुसरीला म्हणलं खा कन्या. मामा म्हणलं मला नको कन्या, मामा मला नको कन्या, खा म्हणे कन्या. खाल्ल्या कन्या तिला मुलगा झाला. पण तिसरीला आगाव होती, ती काय करत होती, खा कन्या खा कन्या, मी खाणार नाही, मी नाही म्हणलेलं कळतं का मी खाणार नाही. जा म्हणली, तू अशीच राहशील, तुला काय होणार नाही. ती तशीच राहिली. जे मामाने शब्द सांगितलं ते पुरं झालं. एक म्हातारी तुरी राखत बसली होती, तुरी राखत दहा बारा दहा बारा गुंठ तूर होती आणि ती म्हातारी तुरी राखत बसली. आणि तुरी राखत बसल्यानं मामाच्या मेंढ्या तिथंच गेल्या. आपला वेळ थोडा राहिलेला आहे, थोड्या वेळामध्ये काय असेल ते बोलू, जे राहिलेलं परत बोलू. आता कसा इथं वेळ लागतोय, आता आरतीचा टायमिंग होत आलेला आहे, त्याच्यामुळे मला थोडं थोडं सांगावं लागतंय मावशी, जसं जमल असं. आणि मग त्या म्हातारीने काय केलं, राखाण होती कशाला, तुरीला. आणि तुरीला राखाण म्हातारी होती, म्हातारी तुरीला राखाण, म्हातारी तुरीला राखाण. तूर मात्र कवळेलूस होती, कुठं तरी एक शेण आणि सगळे तुरीला म्हातारी राखाण. मामा म्हणलं, ए म्हातारे तुझ्या ह्या तुरीत मेंढर सोडू का तुरीत? मामा सोडा घेऊ म्हणली, मी कुठं नाही म्हणती. सोडली ना तुरीत मेंढर, तुरीत मेंढर सोडली, पार खाऊन टाकल्या तुरी. आणि तुरी पार खाऊन टाकल्या. आणि म्हातारीच्या मनात आलं की ह्या म्हणले बाळू धनगराची नसती मेंढर चरू दिली तर बरं झालं असतं, तेवढंच मला काहीतरी झाले असते म्हणली. पाहिली दोन पाहिल्या काय, पण टाकल्या सगळ्याच बिचाऱ्याच्या मेंढराने खाऊन म्हणली. हे मामाला अंतर्नानं कळलं, अंतरीची घेतो ओढी.